स्टारबक्स नावाची एक कंपनी आहे कॉफीची. प्रामाणिकपणावरती शेवट करणार आहे मी. आयुष्यात प्रामाणिक असणं किती महत्वाचं असतं या गोष्टीवरती शेवट करणार आहे बरोबर 2 मिनिटानंतर. आणि तुम्ही जिथं आहात तिथंच ते आमचे मठपती काका आहेत, आमचे इथं कोणीतरी दादा असतील आणखी आहेत ना दादा, तुम्ही तिथं मी ते बॉक्स ठेवलाय बघा, त्याच्यामध्ये प्रत्येकाला गिफ्ट द्यायला एक एक आणलेलं आहे. ती एक फाईल आहे छोटीशी. मी विद्यार्थ्यांना काय झालं, मी जयमाला मॅडम मी ग्रॅज्युएट झालो आणि मला औरंगाबादला इंटरव्ह्यूला जायचं होतं. मग मी माझी कागदपत्र बघितली, पहिला इंटरव्ह्यू होता आणि ती कागदपत्र लावायला फाईलच नव्हती. नामदेव सर, ते आजकालच्या पोरांना कसले भारी त्या बॅगा असतात बघा, त्या बॅगला आणि स्माइली लावत्या, बरोबर. आम्हाला काय होतं सांगा ना, खताची पिशवी, खत टाकलं की ती खताची पिशवी, त्यात पुस्तक बघा ते कितीतरी माना हलतात बघा, किती रिलेट होते बघा त्यांना. कारण या खताच्या पिशवीत आमचं दप्तर असायचं, बरोबर. आणि हौदाच्या चावीला तोंड लावून पाणी पिणारे आम्ही माणसं, बॉटल कुठली आली, बरोबर. ते शिपायाला धुतला गेला आम्ही कधी बघितलंच नाही आहोत, तरी पण पाणी पिलो, कुणाला काही सुद्धा रोग झाला नाही. उलट आमचीच पिढी हेल्दी आहे, बरोबर. तितकं सगळं आम्ही सहन करत आलो, आमचीच पिढी हेल्दी आहे. जे काही मिळालं त्याबद्दल ऋणानुबंध असला पाहिजे. एक जैन समाजाचे तरुण सागर महाराज आहेत, ते नेहमी असं म्हणतात, अहंकार करू नका, जे मिळालं ना ते मनापासून स्वीकारा, जे मिळालं त्याचा मनापासून नम्रपणे स्वीकार करणं आणि जे मिळालं नाही त्याचा अट्टहास न धरणं म्हणजे आयुष्य. आणि ते आयुष्य जगता आलं पाहिजे. तर ते तरुण सागर महाराज असं म्हणतात, भगवान के सामने अगर दीप जलाओ तो उसका अहंकार बंद करना. अरे तुम क्या खाक दीप जलाओगे? भगवान के सामने दो दीप, कुदरती दीप दिन रात जलते रहते हैं. दिन में तो सूरज निकलता है, रात में चंदा होता है. तुम्हारा नन्हा सा दीप उन दो दीपों की तुलना नहीं कर सकता, फिर ये अहंकार क्यों? बस सच्चे भाव से हाथ जोड़कर इतना ही कहना, हे भगवान, मैं नदी के जल से समुद्र को पूज रहा हूं, हे भगवान तेरा ही है, बस तुझे लौटा रहा हूं. आज जे काही मी तुम्हाला देणार हे तुम्हीच दिलेलं मला आहे, जे मी तुमच्यापर्यंत देणार आहे. अरे त्या खरं तर फाईल नव्हती, मग तेव्हापासून मी ठरवलं की विद्यार्थ्यांना जरा इतक्या चांगल्या फाईल देऊया. आणि माझं एक तत्व आहे, त्यासाठी मला घरी शिव्या खायला लागतात की दुसऱ्याला देताना चांगलं द्यायचं, आपण घेताना कसलंही द्या, कारण ते त्याच्यासोबत आहे. मग ते मला बऱ्याचदा विचारतात, ते त्यांनी कसलं पण दिलेलं असते, त्यांनी विचार करत नाही, त्यांनी काय करावं हा विचार मी करणार नाही. त्यांनी काय करायचं हा त्यांचा भाग आहे, मी काय करायचं मी ठरवते. मी कसं करायचं, मी कसं वागायचं, मी कसं बोलायचं, हे दुसऱ्यांनी कसं वागायचं बोलायचं याच्यावरती डिपेंड नाही. मी ठरवलंय मी सरळ मार्गाने जाणार आहे. मी माझ्या मागून किती पुढे गेले, माझ्या पाठीमागं किती आहे, माझ्या पुढं कधी आहे मी बघणार नाही, मी फक्त चालत राहणार आहे, बरोबर.
तेव्हा प्रामाणिकपणा असा गुण आहे. स्टारबक्स नावाची कॉफीची कंपनी आहे अमेरिकेमध्ये, तर त्याचा जो ओनर आहे त्याला एकदा मिटिंग भरली होती आणि सगळे जसे हे संचालक आहेत तशा सगळ्या संचालकांनी त्यांना सांगितलं. एक तज्ञ माणूस होता, तो म्हणला की कॉफी बनवण्याचं जे प्रमाण आहे आपलं आणि कॉफी बनवण्याची पद्धत आहे त्यात आपण जर 1% बदल केला, एक 2% बदल केला तर आपला 90% प्रॉफिट वाढू शकतो आणि कुणाला काही कळणार पण नाही. तो ओनर असं म्हणला, कुणाला काही कळणार नाही पण मला कळेल, आपण फसवावे लोकांना. तसं तुम्ही ज्यावेळेला आरशासमोर उभा राहता ना त्याला डोळ्यात डोळे घालून त्या माणसाशी, आरशातल्या माणसाशी तुम्ही बोलू शकला पाहिजे, मी आयुष्यात काहीही चुकीचं काम केलं नाही. प्रामाणिक राहून दुसऱ्याचा फायदा होऊ शकत नाही. मी काल जयमाला मॅडमना बोलता बोलता बोललो की सकाळी 6चा तास मी 6 वाजून 1 मिनिटांनी सुरू केलेला नाही. तासगाव जाऊन कुठल्या पण घरात विचार, 6 वाजून 1 मिनिटांनी नाही. ह्याला जे लागतं की मी प्रामाणिक राहिलो म्हणून दुसऱ्याचा फायदा झाला का? नाही. मी प्रामाणिक राहून फक्त माझाच फायदा होऊ शकतो. ह्या मुलांना मी नेहमी सांगतो, बारावीतल्या, आता बारावीतल्या आज कार्टे मुलं नाही आहेत, बारावीतली आज मुलं नाही आहेत, बरोबर. त्यांना मी नेहमी सांगतो, हे बघा, तुझ्या घराचा दुश्मन नंबर 1 जर कोण असेल तर तू स्वतः आहेस. तू लवकर उठणार नाहीस, लोकांना शिव्या घालणार, तुझं भलं झालं नाही तू म्हणणार भावकीतल्यानी वाईट केले. तू सकाळी 4ला तुझा दिवस सुरू होतो का? तू एक पण लेक्चर मिस केला नाहीस कुठल्या पण शिक्षकांचं, असं झालं का? तू किती कष्ट केलंस, तू किती प्रामाणिक राहिलास, तू किती वेळा झिजलास, तू तुझ्या चपला किती वेळा झिजवल्यास, मग तुझ्या भावकीतल्याने तुझं वाईट कसं करायचंय? अरे तुझं वाईट फक्त तूच करू शकतो, कुणी तुझं वाईट करू शकत नाही. तुझा वाईट करणारा दुश्मन नंबर 1 तूच आहेस. आणि आपल्याला अजूनही वाईट सवय आहे, एखाद्याने घर बांधलं, मला पण बांधायचं, एखाद्याने गाडी घेतली, तसलीच मला घ्यायची. अरे तुला जर तुलनाच करायची ना तर त्यानं गाडी घेतल्यावर तू गाडीचा कारखाना काढायचा बघ ना. तू गाडी घेतलास म्हणजे त्याच्या लेवलला गेलास, तू त्याच्यापेक्षा उंच जाणार बाबा, त्याच्यापेक्षा उंच जायचा प्रयत्न कर ना. आम्ही दुसऱ्यांसारखं जगण्यात आयुष्य घालवतो. स्टीव्ह जॉब्स माहितीये, जे ऍपल कंपनीचा फाउंडर, ऍपल माहितीये ना, ते लय भारी माहितीये तुम्हाला. EMI काढून भरायचे हप्ते, चांगलं खायचं नाही. हा, तो जो स्टीव्ह जॉब्स आहे तो असं म्हणतो की तुमच्या आमच्या सगळ्यांचं आयुष्य दुसऱ्यांसारखं जगण्यात जातं. तुम्ही दुसऱ्यांसारखं जगू नका, तुम्ही एकटेच वेगळे आहात. काल जयमाला मॅडमने खूप छान मेसेज मला पाठवला होता. पाठवणारा विद्यार्थी असला काय आणि मोठा माणूस असला काय, तो इतकं भारी त्यात त्यानं लिहिला होता की I am kind enough to know that I can be replaced.
मी इतका दयाळू आहे की मला माहिती आहे की मी रिप्लेस होऊ शकतो, माझ्या जागी उद्या दुसरा येऊ शकतो, हे सगळे जाऊन दुसरे येऊ शकतात, तुमची जागा उद्या दुसरे कोणतरी घेऊ शकतं, अध्यक्ष पुन्हा दुसरे अध्यक्ष, दुसरे कोणी ना कोणी होऊ शकतं. जे स्थिर आहे ती माणसं वेगळी आहेत. I can be replace, but I am wise enough, I am wise enough to know that I am the only one. No can be like me. कुणी माझ्यासारखं असू शकत नाही. तर तुम्ही सर्वजण खूप अद्वितीय आहात, तुम्ही सर्वजण सुंदर आहात. तुम्ही जर सुंदर नसाल, तुमच्या आईला विचारा, तुमच्या मातोश्रीला जाऊन विचारा, मम्मीला जाऊन विचारा, तुम्ही जे काही म्हणत असाल ते तुमच्या मॉमला जाऊन विचारा. जगातलं सगळ्यात सुंदर कुणी जर असाल तर तुम्ही असाल. चांगलं व्यक्तिमत्व काय असतं मी मगाशी सांगत होतो. मला बाबा आमटेंसारखा सुंदर माणूस आजपर्यंत पाहायला मिळाला नाही. मदर तेरेसाचे डोळे मला जगातले सगळ्यात सुंदर वाटतात. ज्ञानोबा माऊलींसारखे सुंदर माणूस मला दिसला नाही. संत तुकोबांसारखा सुंदर कोणी भेटला नाही, बरोबर? यांच्यासारखं सुंदर कोणी असूच शकत नाही. तुम्ही तुमच्या आईला विचारा, तुमच्यासारखे सुंदर पण कोणीच नाहीये. त्याच्या नजरेसाठी तुम्हीच फक्त सुंदर आहात. तिची स्वप्न पूर्ण करा. आणि ज्या गोष्टींनी माझ्या भाषणाचा शेवट करत असतो तोच मी आज परत एकदा करतो. जगातलं काहीही होऊ द्या, इकडचं तिकडं होऊ द्या, आई वडिलांच्या पायाची नतमस्तक राहा. कारण तुम्ही कितीही मोठी चूक केली, माफ करणारं मन हे फक्त आई वडिलांचं असतं. मित्र साथ सोडतील, भावकीतले तर आपल्याला पहिल्यापासूनच वाईट म्हणतील, पण आई वडीलच फक्त ठामपणे उभे राहतील. तुम्ही चुकी जरी केली, तुमच्या नावावरती गुन्हा जरी नोंद झाला तरी तुमच्या मदतीला येणारे पहिले असतात ते फक्त आई वडील असतात. त्यांच्यासाठी जगायचं, त्यांच्यासाठी लढायचं, त्यांच्यासाठी मोठं व्हायचं, एवढंच फक्त लक्षात ठेवा. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जग आहे त्यापेक्षा सुंदर करून जगाचा निरोप घेणं म्हणजे यशस्वी होणं, म्हणजे यशस्वी होणं. तुम्ही खूप यशस्वी व्हा, खूप मोठे व्हा, खूप खूप मोठे व्हा. पुन्हा कधीतरी फक्त अलंकार गाणी.